तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आहे संडे, तर संडे स्पेशल आम्ही पहिल्यांदा म्हणजे सकाळी सकाळी सात वाजता मंदिरामध्ये जातो. तर आता सकाळची वेळ आहे, वातावरणही एकदम मस्त आहे. तर आम्ही फ्रेश वातावरणामध्ये आता मंदिरामध्ये चाललो आहे. दर संडेला आम्ही नेहमी ज्या टेम्पलमध्ये जातो त्याच टेम्पलमध्ये आत्ताही चाललो आहे. तर टेम्पलमधला काही व्ह्यू दाखवत नाही. व्यवस्थित दर्शन झाल्यानंतर आम्ही पुढे कुठे जातो आहे तिथलाच डायरेक्ट व्ह्यू तुम्हाला दाखवते. तर इथं पहा की दर्शन वगैरे व्यवस्थित झालं आणि आता आम्ही रिटर्न घरी चाललो आहे. तर जाता जाता इथं आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलो आहे नाश्ता करण्यासाठी आणि इथं आम्ही घेतलेला आहे आडा. तर याला आडा असं म्हणतात. तांदळाच्या पिठापासून ही रेसिपी बनते. जर तुम्हाला ही रेसिपी कशी बनवतात ते बघायचं असेल तर माझा एक कुकिंगचा चॅनल आहे, त्याच्यावरती मी ही रेसिपी अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की पाहू शकता. आणि जबरदस्त टेस्टी हा आडा असतो. हा केळीच्या पानामध्ये बनवतात, त्यामुळे याची एक वेगळीच टेस्ट असते. तर इथं तुम्ही पाहू शकताय स्टीम दिलेला हा आडा आहे आणि याच्या आतमध्ये जी फिलिंग असते ती आपल्या मोदकामध्ये आपण कशी फिलिंग भरतो तशीच याच्या आतमध्ये फिलिंग असते. बऱ्याच जणांना माहिती नसेल की केरलामध्ये नाश्त्यासाठी स्पेशली कोणकोणते पदार्थ बनवतात. तर इथं पहा, डोसा, इडली, अप्पम, इडियाप्पम, पत्री, पुट्ट असे हे वेगवेगळे पदार्थ इथं नाश्त्यासाठी भेटतात. तर इथं आम्ही ऑनियन उत्तापा घेतलेला आहे. नंतर नेई रोस्ट, घी रोस्ट, डोसा असं हे पदार्थ आपल्याला नाश्त्यामध्ये इथं केरलामध्ये आल्यानंतर खायला भेटतात. तर आम्ही इथं घी रोस्ट पण घेतलेला आहे तो. तर हे बघा, असा हा घी रोस्ट आहे, अगदी कुरकुरीत असतो, तुपामध्ये बनवतात. आणि इथं मी मसाला डोसा घेतलेला आहे. तर मसाला डोशामध्ये आतमध्ये बटाट्याची फिलिंग असते आणि घी रोस्ट फक्त क्रिस्पी असतो, त्याच्याबरोबर नारळाची चटणी आणि सांबार असं हे दिलं जातं. तर असा आम्ही नाश्ता घेतलेला आहे, पोट भरून नाश्ता करणार आहे. नंतर आम्ही घराकडे जाणार आहे. तर आता इव्हिनिंगची वेळ आहे, आम्ही स्पेशली फिश मार्केटमध्ये चाललो आहे फिश घेण्यासाठी. ज्यावेळेस संडेच्या दिवशी आम्हाला टाईम असतो त्यावेळेस आम्ही फिश घेण्यासाठी मार्केटमध्ये जातो, कारण मार्केटमध्ये गेल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे फिश तिथं असतात. म्हणजे आपल्याला कोणत्या पद्धतीचे पाहिजेत, कसे पाहिजेत, काय काय पाहिजे ते व्यवस्थित घेता येतं. त्यासाठी आम्ही फिश मार्केटमध्ये चाललो आहे. तर इथून थोडंसं लांब आहे ते मार्केट, म्हणजे तसं पाहिलं तर जवळसुद्धा भरपूर मार्केट आहेत, पण आम्ही एका स्पेशल ठिकाणी चाललो आहे कारण तिथं फ्रेश असं फिश भेटतात असतात आणि ताजे फिश घेण्यासाठी स्पेशली आम्ही इथं तन्नीरमुक्कम म्हणून एक जागा आहे, त्या ठिकाणी आलेलो आहोत. तर इथं तुम्ही पाहू शकताय, अगदी समुद्राच्या काठालाच हे मार्केट आहे आणि फ्रेश असतात फिश खरं तर. इथंच आम्ही नेहमी येतो आणि जे फिश किंवा प्रॉन्स वगैरे आम्हाला काय हवं आहे ते इथूनच घेतो. तर इथलं क्लायमेट पाहू शकताय तुम्ही, मस्त वातावरण आहे. आणि इथं आम्ही बराच वेळ थांबलो, म्हणजे एक अर्धा तास तरी थांबलो होतो, कारण फिश घेतल्यानंतर क्लीन करून वगैरे आम्ही इथूनच घेतो. तर एकदा का क्लीन केलं की नंतर कधीही रेसिपी बनवायची म्हटलं किंवा करी काही फ्राय वगैरे बनवायचं म्हटलं तर बनवता येतं. हे बघा, फिशचे वेगवेगळे प्रकार हे तुम्हाला बघायला भेटतील इथं. तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ह्या चॅनलवरती तुम्हाला केरलाचे टूरचे व्हिडिओज, आम्ही ज्या ठिकाणी फिरायला जातो त्या ठिकाणचे सर्व इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बघायला भेटतील. प्लस ट्रॅव्हलिंगचे बरेचसे व्हिडिओज या चॅनलवरती तुम्हाला बघायला भेटतील. महाराष्ट्राचे ब्लॉग्स, केरलाचे ब्लॉग्सही बघायला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल किंवा आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अगोदरही मी केरलाचे भरपूर व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तेही नक्की पहा. फिश वगैरे घेऊन आम्ही इथं एका ठिकाणी आलो आहे, कारण इथं नेहमीच भरपूर गर्दी असते आणि समुद्राच्या काठालाच हे ठिकाण आहे. इथं बरीच टुरिस्ट येतात आणि निवांतपणे समुद्राच्या काठाला इथं बसतात. छान वातावरणही असतं आणि हवाही मस्त सुटलेली असते. तर आम्ही इथं एक एक तास बसणार आहोत आणि नंतर घराकडे जाणार आहे. इथला व्ह्यू बघितल्यानंतर तुम्हाला समजलं असेलच की किती छान वातावरण रिअलमध्ये असेल इथं. तर इथं फोटो काढण्यासाठी मस्त ठिकाण आहे, म्हणून आम्ही भरपूर फोटोज काढले. तर मुलांचं वेगवेगळ्या ॲक्शनमध्ये फोटोज काढण्याचं काम सुरूच होतं. रात्रीच्या वेळी असा हा लुक दिसतो. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.